शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना आपलं.
आपला उमेश रायकर.
दादा, आज आपली एक छोटा सोन्या आणि आपली गाडी एक चांगली पळाली. नंदीचं नाव सांगा ना.
दादा, या नंदीचं नाव आहे कॅप्टन 4x4.
Okay, captain आणि सोन्या ही चांगली गाडी पळाली, काय सांगाल?
काय सांगा ना, आज आमचा स्वर्गीय गणपत शेठ याच नावाने गाडी पलतं आणि हा आमच्यासाठी बादशाह आज त्याला एक वर्ष झालेत हे होऊन, म्हणजे पूर्ण वारून तर टोटल त्याचं एक वर्ष झाले. तर आज त्याने आम्हाला अप्रतिम गुलाल दिला आणि अप्रतिम पायरा रिया जयेश पाटील सोनारपाडा यांच्या खांदे.
दादा, नक्कीच आज मला तर वाटतं सोन्याचा पहिला गुलाल असेल मुंबईमधला.
हो.
मुंबईला आल्याच्या नंतर आणि एक चांगला गुलाल झाला आणि त्याच्यामध्ये आपला कॅप्टन पण भागीदारी होता.
हो.
कशी काय पळाली गाडी?
गाडी अप्रतिम पळाली आणि हा म्हणजे याचा एक गोष्ट सांगायला गेलं तर हा दोन्ही खांदी पब्लिकने ठाम पलतं, ना कुणाच्या पब्लिकला घाबरता बिना ठाम पब्लिक पलतं दोन्ही साईडने.
दादा, पायऱ्याचं वगैरे नियोजन कसं झालं?
बैलाचं नियोजन दादानी फोन केलता, जय दादानी
हं.
वीर फार्मासवरती, त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करून मग पायरा झाला आमचा.
दादा, नक्कीच जेव्हा म्हणजे सोनारपाड्याच्या नंदीमध्ये किंवा सोन्याच्या ज्या तालमीतले नंदी आहेत त्याच्यामध्ये पल्ल्यावर कुठे ना कुठे तरी आपला नंदी देखील चर्चेला येतो आणि आज खरोखर एक पब्लिकला चांगला टाम बैल आहे आणि चांगला पळाला.
हो दादा.
कसं काय आनंद आहे आजचा?
दादा, आनंद लय भारी आहे आणि एक गमपण आहे आम्हाला की आमचा गाणे आम्हाला सोडून गेलाय, त्याच्या पाठी पाठी हा आमचा बादशाह आमचं नाव करील याचा आम्ही प्रार्थना करतो.
हं. हं. दादा, आज चांगली गाडी पळाली, मग याच्यानंतर आपल्याला नियोजन कधी बघायला भेटेल का?
हो. दादा भेटेल आता, नक्कीच आम्ही सांगू.
हं. जय दादांबद्दल काय सांगाल? कारण का त्यांनी बघा चांगलं नंदीचं स्पीड बघून चांगलं त्यांची नजर म्हणजे एक चांगले चांगले हिरे पारखतच असतात, त्याच्यामधलाच आपला कॅप्टन पण आहे. काय सांगाल?
हो दादा, बरोबर आहे.
आज गुलाल झाला, गुलाल म्हणजे थोडासा लेटच झाली की शर्यत, पण गुलालाच्या नंतर जो आनंद असतो ना, तो आनंद घेण्यासाठी आपल्या सभोवताली 50-50 फॅन फॅमिली असतील किंवा आपले मित्रपरिवार असतील, सगळे एकत्र होते.
हो.
ते बघून कसं काय वाटलं तुम्हाला?
दादा, लय भारी वाटलं आम्हाला आणि का जास्त आनंद आहे आम्हाला बैलाचा गुलाल झाल्याबद्दल.
हं. दादा, प्रत्येकाची इच्छा असते की 50-50 दावणीच्या हिऱ्यांसोबत पळायची. तसं आपला मोठा सोन्या 50-50 झाला किंवा आता सुंदर झाला म्हणजे छोटा सोन्या बोलतात त्याला, तर यांच्यामध्ये पळायची इच्छा असते. पण आपण मला तर वाटतं लय कमी बैलाचं कमी वय आहे त्यामध्ये तरी पण पळायला, काय सांगाल?
दादा, आमचं कसं आहे, आम्हाला त्याच्यात पळालो तोच आम्हाला आनंद जास्त आहे.
आणि आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट आहे?
आता आजचा गुलाल बहुत लय इम्पॉर्टंट आहे आणि आमच्या मेन गाण्यासाठी आमचा गुलाल लय
हम्म.
पूर्ण वर्ष झालं त्याला, 30 नोव्हेंबरला त्याचा ऑफ झाला तो.
लय म्हणजे लय महत्वाचा आहे. एक वर्ष झालं आमच्या त्याला.
म्हणजे 30 आजच्याच दिवशी.
हो.
आजच्या दिवशी तो हे झाला. आम्हाला खूप असं हे होतं की आज गुलाल भेटावं, कारण की त्याला भावपूर्ण श्रद्धांजली त्यासाठी वर्ष.
हम्म. नक्कीच मित्रांनो, आजचा म्हणजे जसं आपला मोठा लक्ष तो आज आपल्यामधून निघून गेला, तसाच त्यांचा एक नंदी गण्या म्हणून आहे, तो पण याच दिवशी निघून गेलेला. तर नक्कीच आज हा गुलाल कोणाला समर्पित करताय?
दादा, हा गुलाल आम्ही लक्षाला, मोठ्या लक्षाला आणि आमच्या गाण्याला समर्पित करू आम्ही.
दोघांसाठी.
नक्कीच दादा, भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. आणि नंदीबद्दल सांगा ना थोडंसं, कुठनं घेतलेलं आणि कशी काय खरेदी होती?
दादा, ते खरेदी साताऱ्याहून घेतली होती आम्ही.
हम्म.
बस. आता प्राईजचं काय नाही.
हो, बरोबर आहे. किती जाती आहे सध्या?
आमचा बैल आहे पूर्ण.
पूर्ण बैल आहे.
हो.
वयन मोठं आहे, पण त्याची म्हणजे बघा ना, एकदम हाईट वगैरे एवढी काय वाटत नाही, पण पल त्याला चांगला आहे.
हो.
काय सांगाल?
बैल एकदम चांगला आहे. आता आमच्या हरी ड्रायव्हर आहेत, ते सगळं सांगतील आता तुम्हाला पुढचं बैलाचं पळ वगैरे.
चालेल. हा. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव हरीश दरे पडगे, पनवेल ड्रायव्हर मी आहे.
हा. ओके दादा, आजची गाडी बघता कसं काय काय वाटतं तुम्हाला, कशी गाडी पळाली?
आजची गाडी म्हणजे भरपूर मला पण आज आनंद झाला. आज मी कॅप्टनला आज मोठे सोन्याचे वर म्हणजे छोटे सोन्याचे गळ्यात पलवला, म्हणजे आज मला पण जरा एक गर्व झाला.
हम्म.
म्हणजे मोठा सोन्या तर मी नाही कधी पलवला, पण आज मी बारका सोन्या पलवला.
हम्म.
दादांचं म्हणजे जय शेठ यांचा आज मला खूप आनंद झाला.
दादा बघा, प्रत्येकाची म्हणजे इच्छा असते की या 50-50 तालमीतल्या नंदींसोबत ना कुठं ना कुठेतरी पैरा व्हावा आणि लगेच दादांनी पैरा दिला. दादांबद्दल काय सांगाल?
दादांबरोबर तर जेवढं सांगू तेवढं कमीच आहे. मी आज दादांचं भरपूर वय मानतो, कारण आज मला दादांचा आज बैल मला हाकलायला भेटलं, म्हणजे माझा आज खूप मना म्हणजे एवढं म्हणजे मी आज 10-15 वर्ष गाड्या हाकलतो की मला माझी पण इच्छा असते की कोणतला एक नंदी मला माझे मोठा नंदी माझ्या हातात पुढे हाकलावं मी.
हम्म.
पण
दादा, आजची गाडी हाकलून कसं काय आनंद आहे तुमचा?
आजची गाडी हाकलून भरपूर मला आनंद झाला.
नक्की दादा, शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज बऱ्याच दिवसानंतर आपण मैदानात दिसता. त्या दिवशी पण एक चांगली गाडी झाली, घरची गाडी तुमची पण पळाली, गुलालात राहिले. काय सांगाल आज आपल्याला बघतोय 50-50 तालमीतला हिरा आणि त्याच्यावर पावलावर पाऊल ठेवून आपला सुंदर गुलाल घेतला, काय सांगाल?
आज आम्हाला आनंद वाटला का आज बैलाने पहिला गुलाल घेतला, सोन्याचे पावला पाऊल ठेवून चांगला गुलाल घेतला पहिला गुलाल. स्पीड बी चांगला पाहिला बैलाने.
एवढी सगळी 50-50 धावणीची म्हणजे ड्रायव्हर तुम्हीच असता बऱ्याचशा वेळीस, म्हणजे तुम्ही म्हणजे विश्वासू ड्रायव्हर म्हणून तुम्हाला ओळखलं जातं, काय सांगाल?
दादांचा उपकार आहे का दादा हे मला पहिल्यापासून बसवला आहे. त्याचा बारका सोन्या, 2 नंबर सोन्या बी, मोठा सोन्या बी हाकलला, हा याला बी हाकलला बारका सोन्या.
दादा, काय आनंद असतो जेव्हा म्हणजे एखादा गाडा मालक आपल्याला फर्स्ट प्रायोरिटी देतं, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला चूज करतं की आपला ड्रायव्हर फिक्स आहे, काय सांगाल?
फिक्स म्हणजे कसं, गाडी आपण बघ, कोणची गाडी असो, गाडी इमानदारीने हाकलं तर ड्रायव्हर माणूस बैलवाला पण आपण इमानदारीने ठेवणार आहे. तुम्ही आज आवडून ठेवून तर बैलाला फायदा काय गोष्टी.
बरोबर. दादा, आज एवढी सगळी नंदी तुमची पण नंदी आहेत, तुम्ही सगळ्यांना स्वतःचे नंदी आकलून म्हणजे इतर नंदी पण हे करता, पण अशामध्ये कधी कधी होतं का म्हणजे उन्नीस बिनीस कधी आपली पण गाडी आकलायची असते आणि गाडा मालकांची पण
तो होतो होतो उन्नी बिन्नी, मग मी काय सांगतो, बाबा आपली गाडी मागे ठेवा, दादाची गाडी हाकलून असं पण होते कधी कधी. आपली पुढे आता दादा सांगत आपण तुझी गाडी हाकला येतो लगेच.
जय दादांबद्दल काय सांगाल, कारण का अगोदरपासून तुमचे चांगले संबंध आणि पुन्हा एकदा 50-50 ब्रँड कमबॅक करतोय.
ना जय ना जय दादाच्या बद्दल सांगा तर कमीच आहे का. जय दादा ज्याला मला वयाची बरं मी सोन्या हाकलला, म्हणजे मोठा सोन्या, बारका सोन्या, 2 नंबर सोन्या, तिथून ते जायचं मला म्हणजे आपण तसं राहिलो तर तसं मला राहणार.
हम्म. हा. हम्म.
तुम्ही यान वाघांचं तर वागण्या उभी आहे, तुम्ही वाघ उलटा वाघां तर उलटी प्रश्न होतील.
हम्म.
चांगला चांगले माणूस या
बरोबर. दादा बघा, तुम्ही एवढे सगळ्या गाड्या हाकलल्या आणि तुमच्यावरती पण बऱ्याच वेळेला प्रश्न उचलला जातात की बघा आपली गाडी आज बरोबर नाही हाकलली, एक थाप कमी मारली असं पण बोललं जातं.
हो.
पण त्यांना एक उत्तरास उत्तर म्हणजे त्या दिवशी तुमची बघा हात सरलेला, आपण एका हाताने गाडी तुम्ही हाकलली, काय सांगाल?
हाताने सरली तशी त्यावेळेला ती गाडी एकदम टिपिंग गाडी पलवती सगळी टिटवीची, पण टोनरेच्या अशीशी गाडी होती.
हम्म.
आज लोकांना तुम्ही गाडी अशी हाकली तशी हाकली, पण मी माझी जीवन गाडी हाकली, माझं ती टेक्निक मी जीवन गाडी हाकली, ती गाडी गुलाल मिळून दिलं आशिषला.
हम्म. दादा आता हात वगैरे कसा आहे तुमचा?
ना ठीक आहे, ठीक आहे.
डॉक्टरनी काय सांगितलं कधीपर्यंत तुम्ही म्हणजे आता मला तर वाटतं आज पण गाडीवर बसली असतील तुम्ही.
बसलो तू बटरची गाडी होती, लोक बोलत बटरची गाडी बस तू बस तू गुलाल तुझी मुला ज्याला आमचे पैसे हारले काही अशी बोलत होती लोक.
हम्म.
पण त्या मी न बसलो तर दुसऱ्या ड्रायव्हर बसलो, बोलू बसू कधी कमी करू तुम्ही एवढाच बैल आहे.
ओके, म्हणजे बघा असे पण म्हणजे दोन या क्षेत्रामध्ये नाण्याचे जसे दोन बाजू असतात ना तसं आहे, म्हणजे जिंकल्याच्या नंतर वा वा करतात, हारल्याच्या नंतर आपल्याला बोट करतात, काय सांगाल?
खेळतात लोकांना बोलतो टोन धरत आहे काय बोलले याला
मग अशा लोकांना काय सांगाल तुम्ही, काय संदेश देताय?
ना बोलायला पाहिजे ताई, का सांगू का, हारजीत प्रत्येकाची असते, समजला, हारजीत प्रत्येकाची, प्रत्येकाची सगळी जिंकायला हारायला पाहिजे येतात, एक तरी कमी या होणारच.
हा. हम्म. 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 बरोबर आहे. दोन पैलवान आहे, एक हरणार एक जिंकणार आणि गुलाल कोणाला तरी एकालाच भेटणार, काय सांगाल?
हा भेटणारच आहे ना. आज समजा आका टाकीची गाडी आली तरी तुम्हाला सांगतो ना, ज्या मग ड्रायव्हरची गडबड होती गाडी हाकलायला टायमाला, शेवट एक नाही पळायला कधी मोठा असेल तर हारणारच येतो.
हम्म. हम्म. चालेल दादा, वेळ पण खूप झाले, शुभेच्छा देतो तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद दादा.